हतनूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मंगलाबाई काळे तर उपसरपंचपदी रघुनाथ गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली.
हतनूर येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध झाली. येथील सरपंचपदी मंगलाबाई पंढरीनाथ काळे तर उपसरपंचपदी रघुनाथ सांडू गायकवाड हे बिनविरोध निवडून आले. यावेळी RV Shaikh यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. ग्रामविकास अधिकारी AS Ghule, Talati DN Erande, police head constable Manoj Ghodke, Santosh Dhole यांची यावेळी उपस्थिती होती.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा
आता AIN News चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.